गडहिंग्लज येथील लॉन्ड्री व्यावसायिकाने दाखवला प्रामाणिकपणा. ग्राहकाच्या शर्टाच्या खिशातून सापडले 10,000 रुपये परत. घटनेनंतर व्यावसायिकाच्या प्रामाणिकपणाचे होत आहे कौतुक.
गडहिंग्लज इथं समाजातील प्रामाणिकपणाचा आदर्श घालून देणारी घटना घडली. लॉन्ड्री व्यावसायिक किरण बाबुराव शिंदे यांनी ग्राहकाच्या शर्टात खिशात सापडलेले 10,000 रुपये संबंधिताकडे परत करून प्रामाणिकपणाचं दर्शन घडवलं. आजकाल प्रामाणिकपणा दुर्मिळ होत चालला असताना शिंदे यांच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. मूळचे गडहिंग्लज तालुक्यातील दुंडगे येथील असलेले शिंदे गेल्या 30 वर्षांपासून गडहिंग्लजमधील डॉक्टर राजेंद्र प्रसाद रोडवर पारंपरिक परीट व्यवसाय करतायत. ग्राहकांनी दिलेले कपडे धुणे, इस्त्री करणे आणि परत देणे हे त्यांचं दैनंदिन काम. 2 दिवसांपूर्वी बेकनाळ येथील विश्वनाथ पाटील यांनी शिंदे यांच्याकडे शर्ट इस्त्री करता दिला होता. शर्टच्या खिशात ठेवलेलं नोटांचं बंडल शिंदे यांना आढळून आलं. दरम्यान पाटील यांना कामाच्या गडबडीत पैसे हरवल्याचं लक्षातही आलं नव्हतं. त्यांनी घरात शोधाशोध केली, पण पैसे न मिळाल्यानं ते हतबल झाले. दरम्यान शिंदे यांनी पाटील यांच्या येण्याची वाट पाहिली आणि त्यांनी परतल्यावर शर्टाच्या खिशात सापडलेले 10,000 रुपये प्रामाणिकपणे त्यांच्याकडे सुपूर्द केले. या घटनेमुळे पाटील भारावून गेले आणि शिंदे यांचं मनापासून आभार मानले. शिंदे यांनी दाखवलेल्या या प्रामाणिकपणामुळे त्यांच्या कार्याचा सर्वत्र गौरव होतोय. समाजात अशा मूल्यांची जपणूक करणाऱ्या व्यक्तींचं अस्तित्व अजूनही आश्वासक असल्याची भावना नागरिक व्यक्त करतायत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.